अवकाळी पावसाचा निपाणी शहराला तडाखा, निपाणीकरांची रात्र अंधारात. निपाणी शहरात सोमवारी सायंकाळी झालेल्या वादळी पावसानं शहरातील मुख्यतः भीमनगर परिसराला वादळी पावसाचा मोठा तडाखा बसलाय. सुमारे 2 कोटीहून अधिक रुपयांचं नुकसान झाल्याची घटना घडली आहे. भीमनगर भागातील विद्यामंदिरी हायस्कूलच्या इमारतीवरील भव्य लोखंडी शेड पत्र्यासह उपटून शेजारील घरांवर, वाहनांच्यावर पडल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दरम्यान काल सायंकाळपासून विद्युत पुरवठा खंडित झालाय. संपूर्ण रात्र निपाणी अंधारात राहिली आहे. निपाणी शहरात काल सायंकाळी पावसाला सुरुवात झाली. सुरुवातीला पावसापेक्षा वादळी वारे मोठ्या प्रमाणात वाहत होते. या वाऱ्यानं अनेक झाडांच्या फांद्या तुटून रस्त्यावर, विद्युत खांबांवर, घरांवर, वाहनांच्यावर पडल्यानं वाहनांचं, घरांचं आणि विद्युत खांबांचं मोठं नुकसान झालंय. शाळेचे लोखंडी शेड पूर्णपणे उखडून बाजूच्या घरावर पडलं. सोसाट्याच्या वाऱ्यासह पडलेल्या पावसानं निपाणीकरांचे हाल तर केलेच, मात्र शहराला 2 कोटीहून अधिक रुपयांचं नुकसान झालंय. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.